हाय हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? आज आम्ही मेथी पराठा बनवणार आहोत. त्यासाठी बघा पीठ मळून घेतलेलं आहे. इथे मेथी पण आहे छानपैकी अशी. आणि आता आम्ही मेथीची भाजी बनवणार आहोत. मग ती एक वेगळी आगळी वेगळ्या पद्धतीने आम्ही म मेथीचा पराठा बनवणार आहोत. तर बघूया आता. तर आता बघा, मी मेथी पराठा करण्यासाठी जी मेथीची भाजी असते ना, ती स्पेशल मी लोखंडी तव्यावर बनवून घेते. आणि हे बघा, मेथी धुवून घेतलेली आहे. याला चिरायची काहीच आवश्यकता नाही. आपण जसं भाजीला खोडून घेतो ना, तसं खोडून घेतलं तरीही चालते. आता हे मेथी धुवलेली आहे. त्यासाठी ती भाजी बनवण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ना, कांदा, लसूण आणि कोथिंबीर. त्यामध्ये आता जिरे वगैरे टाकून घ्यायचं आहे. तर बघा, मी आधी भाजी बनवून घेते लोखंडी तव्यावर. आणि या तव्यावर भाजी बनवून याच्यावरच ते पराठा केल्यामुळं खूप छान खायला पण लागते. याची चव जरा अलग असते. बघा, त्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालूया. हे बघा, यामध्ये हळद थोडीशी टाकायची आहे आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे ही भाजी बनवण्यासाठी. बघा, आता जिरे क तळलेले आहेत, कडलेले आहेत. त्यामध्ये आपण लसूण घालूया. लसूण आणि कांदा. बघा, तर बघा, आता लसूण आणि कांदा चांगल्यापैकी भाजलेला आहे. यामध्ये थोडीशी हळद घालूया आपण आणि थोडासा गरम मसाला. गॅस कमी करूया. आणि हे कोथिंबीर आणि हे बघा धुवलेली मेथी.
बघा, त्यावर थोडंसं मीठ घालूया आणि ही चांगली भाजी परतून घेऊया. भाजीला पाणी टाकायची गरज नाही, वाफेवरच उकडते, शिजवून घेतो. इथं पाच मिनटं आपण इकडे भाजी शिजते तोपर्यंत आपण दोन चपात्या लाटून घेऊया. दोन चपात्या लाटून घेईपर्यंत इकडे भाजी शिजते. बघा, वाफेवर शिजून जाईल. हे बघा, ही मेथीची भाजी बनवून घेतलेली आहे. तर बघा, आता अशा दोन चपात्या लाटून घ्यायच्या साध्या. हे बघा, ही एक चपाती आणि ही एक चपाती. आता या चपातीवर भाजी टाकायची मेथीची. बघा, असं पसरवायची.
पैसे नाही कुठे आले? काय तरी द्यावं लागतं.
गरम गरम आहे भाजी. बघा,
जाऊन
असं पसरवून घ्यायचं. माझ्या मुलाला हा पराठा पराठा खूप खूप आवडतो खायला. बघा
जाऊन देऊन हिरव्याची बाया. नाही ते बी देवाला येतं.
बघा,
नाही, तिकडं आहे मग.
अशी दाटसर अशी पसरून घ्यायची, जशी आपल्याला पाहिजे तशी. त्याच्यावर मग ही चपाती टाकायची. त्याच्यावर आता बघा ही चपाती पसरवायची. बघा, आणि असं असं बंद करायचे कडेचा भाग, जेणेकरून ती भाजी निसटणार नाही. हे बघा, बंद केलं आता भाजी निसटणार नाही चपाती उलट उलताना ताना. बघा, आणि तेल लावून घ्या थोडंसं.
आता मी ही चपाती टाकते तव्यावर. हे बघा, ही चपाती बघा, खाली एक चपाती ठेवून वर भाजी टाकायचं आणि वर दुसरी एक चपाती टाकून बंद करून ठेवायचं. हे बघा, तव्याला टाकून बंद केल्यामुळं चपाती मधली भाजी जी आहे ना ती बाहेर पडत नाही.
काय करायला सर?
बघा आता
करायला काय करायला?
इकडे बाबा आमचे कपडे शिवतात. बघा आता चपात्या पण भाजून घ्यायला चांगल्यापैकी मेथी पराठा. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला, ठीक आहे, धन्यवाद.